महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला मुंबई हायकोर्टानं नोटीस बजावली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा हायकोर्टानं नोटीस दिली आहे. विधानसभेमध्ये संध्याकाळी सहा वाजल्यानंतर शहात्तर लाख मतदान कसं यावर याचिकेमध्ये आक्षेप घेण्यात आलाय. निवडणूक आयोगाने सहा नंतरच्या मतदानाचे व्हिडिओ द्यावेत. सुनावणीच्या दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी जोरदार युक्तिवाद केलाय. न्यायमूर्ती अजय गडकरी यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. या सुनावणीच्या दरम्यान आंबेडकरांनी युक्तिवाद केलेला आहे. महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला त्यानंतर मुंबई हायकोर्टानं नोटीस दिली आहे. संध्याकाळी सहा नंतरच्या मतदानावर आयोगाला नोटीस देण्यात आली. सहा नंतर झालेल्या मतदानाचा स्लिपचा रेकॉर्ड निवडणूक आयोगाकडे मागितला, तो अद्याप मिळाला नाही. निवडणूक आयोगाने संध्याकाळी सहा नंतर झालेल्या मतदानाचे व्हिडिओ द्यावेत. संध्याकाळी सहा नंतर निवडणूक विभागाने व्हिडिओग्राफी केली का असा युक्तिवाद प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. निवडणूक आयोगाने आदर्श नियमावली पाळली नाही असं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. न्यायमूर्ती अजय गडकरी, न्यायमूर्ती कमल खाता यांच्या द्विसदस्यीय खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. दोन आठवड्यामध्ये नोटिशीला उत्तर देण्याचे आदेश हायकोर्टानं दिले आहेत.
एक हा सहा नंतर झालेलं मतदान जे आहे त्या संदर्भातला असणारा जो स्लिपचा रेकॉर्ड आहे तो रेकॉर्ड चीफ इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमधनं जे रिप्लाय मिळालेला आहे तो आमच्याकडे नाही आहे. रिझल्ट्स इलेक्शनचे डिक्लेअर करताना पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स यांची जुळवणी झाली पाहिजे. यांची जुळवणी झाली नसेल तर मग रिटर्निंग ऑफिसर जे आहेत ते रिटर्निंग ऑफिसरनी तो सगळा दस्ताऐवज इलेक्शन कमिशनकडे पाठवला पाहिजे आणि इलेक्शन कमिशन जे जे डायरेक्शन देईल त्या डायरेक्शनप्रमाणे त्यांनी तो निकाल दिला पाहिजे.